भारतातील 3 बॅरिस्टरांची माहिती काढण्यासाठी काही परदेशी अभ्यासक भारतात आले होते. ते 3 barister म्हणजे barister Gandhi, barister Jinnah आणि barister आंबेडकर. त्यावेळी ते अभ्यासक रात्री 8 वाजता barister गांधींच्या घरी गेले. त्यावेळेस गांधींच्या दासीने दार उघडले आणि सांगितले की बापू आता झोपले आहेत, तुम्ही उद्या सकाळी या. रात्री 11 वाजता barister जिनांच्या घरी गेले. तिथे barister जिनांच्या घराचे दार त्यांच्या नोकराने उघडले आणि म्हटले की barister साहेब झोपले आहेत, तुम्ही सकाळी या. आणि त्याच दिवशी ते अभ्यासक रात्री 2 वाजता barister आंबेडकरांच्या घरी गेले. त्यावेळी आंबेडकरांचे दार स्वतः बाबासाहेबांनीच उघडले. तेव्हा त्या अभ्यासकांनी आंबेडकरांना विचारले की रात्री 8 वाजता barister गांधी झोपले होते, रात्री 11 वाजता barister jeena झोपले होते, पण आता रात्रीचे 2 वाजले आहे, तरी तुम्ही जागे का आहात? तेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना असे उत्तर दिले की barister गांधी 8 वाजता झोपतात, barister jeena 11 वाजता झोपतात, कारण त्यांचा समाज जागा आहे आणि रात्री 2 वाजले तरी मी जागा आहे, कारण माझा समाज झोपला आहे, तो मला जागा करायचा आहे. आता तरी जागे व्हा. बाबासाहेबांनी आपल्यासाठीच एवढे कष्ट सोसले आहे, त्यांची परतफेड म्हणून अभिप्रेत असलेला समाज घडवूया. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय.